आज महाराष्ट्रामध्ये अनेक मराठा समाजाचे मोर्चे निघतायत. मी त्या सर्व बांधवांना आणि भगिनींना मी त्यांचं अभिनंदन करीन की अशा प्रकारचे शिस्तबद्ध मोर्चे मला वाटत नाही देशाच्या इतिहासात आजपर्यंत कधी घडले असतील. देशाच्या इतिहासात. आज मोर्चातनं अनेक विषय बाहेर पडतायत, आरक्षणाचा विषय बाहेर पडतोय. आज शरद पवार सांगतायत की राज्य सरकारने ताबडतोब आरक्षण देऊन टाकावं. तुम्ही का नाही दिलं? 15 वर्ष या महाराष्ट्रामध्ये एनसीपी काँग्रेसची सत्ता होती, देशामध्ये काँग्रेस एनसीपीची सत्ता होती, 10 वर्ष होती, तेव्हा का नाही केलं? मला असं वाटतं 2013ला सोलापूरच्या सभेमध्ये मी हा विषय बोललो होतो की याच्यापुढे जातीचे विषय काढले जातील, जातीचे मोर्चे काढले जातील, हे लोक याला खत पाणी घालत राहतील आणि फक्त स्वतःचा फायदा करून घेतील. त्याच्यानंतर एकदा मुंबईमध्ये मोर्चा आला, मराठा समाजाचा एक मोर्चा मुंबईमध्ये धडकला होता आझाद मैदानवर. त्या व्यासपीठावरती काँग्रेस एनसीपीचं सरकार असतानाची गोष्ट सांगतोय, त्या व्यासपीठावरती शिवसेनेचे लोक होते, भाजपचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, एनसीपीचे लोक होते, सगळे नेते होते. मी म्हटलं या चारही पक्षांचे नेते जर समजा तिथे व्यासपीठावरती आहेत आणि त्या चारही पक्षाच्या नेत्यांना जर समजा मान्य आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मग अडवलंय कोणी? आजही आमचा गरीब शेतकरी तिथे, मराठा समाजातला शेतकरी आज फासावरती लटकतोय. आज जे जे फासावरती गेलेले शेतकरी बांधव आहेत तो आमचा, ज्यांनी आत्महत्या केली, काढून बघा कोण कोण आहेत, तो तिथेच राहणार, तो तशीच आत्महत्या करणार. हे नेते तुम्हाला भुलवत राहणार. साधी सोपी गोष्ट आहे ना हो, तुम्हाला मान्य आहे तर मग आणा. हे जे सगळं उभं राहतंय आज मोर्चाच्या स्वरूपामध्ये, यातनं मला मतं कशी मिळतील आणि मी जिल्हा परिषदेवरती कसा येईन आणि मी पंचायत समितीवरती कसा येईन, ह्याची स्वप्न पाहतायत हे सगळे. ह्याला प्रश्न नाही सोडवायचेत कुठचे. हा आरक्षणाचा मुद्दा मी आपल्याला मुद्दामून सांगतोय, मी ह्याच्यावरती खूप विचार करत होतो. मला स्वतःला जातपात कळत नाही, मी स्वतः जातपात मानत नाही. मला आता तुमच्यापैकी बसलेले कोण आहेत आणि इथे बसलेले कोण आहेत यांच्या जातीशी मला देणं घेणं नाहीये.
माझा स्वतःला आरक्षण या गोष्टीलाच माझा विरोध आहे. आर्थिकदृष्ट्या जे मागास असतील त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येक समाजातला जो आर्थिकदृष्ट्या मागासलेला असेल त्याला आरक्षण मिळू देत, तो वरती आला पाहिजे. अन्यथा या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये प्रत्येक जण आपापल्या वेगवेगळ्या जातीप्रमाणेच बघत राहणार एकमेकांकडे आणि दुश्मनी वाढत जाणार. म्हणजे शाळेतल्या ऍडमिशनला जर समजा आरक्षित मुलगा जर आरक्षणामधला मुलगा असेल त्याला कमी फी आणि आरक्षणामधला नसेल त्याला जास्ती फी असं आलं, दोघांचं एकमेकांशी पटेल काय? हे सगळे आरक्षणाचे सगळे उद्योग, राजकीय उद्योग, हे तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये फक्त दरी निर्माण करायची. दरी, तुमच्यात वाद निर्माण झाले, तुमच्यात भांडण निर्माण झाले की तुमच्याकडनं मतं काढायला सोपं असतं, मतं काढायला सोपं असतं. याच्यासाठीच हे सगळे सगळ्यांचे उद्योग सुरू आहेत. ही सगळी आपण आरक्षण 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 बोलतो. अहो आहेत कुठे नोकऱ्या? कोणत्या नोकऱ्यांबद्दल बोलतोय आपण? सरकारी नोकऱ्या कमी होत चाललेल्या आहेत, खाजगी नोकऱ्या वाढत चाललेल्या आहेत आणि या खाजगी नोकऱ्यांमध्ये तिथे आरक्षण आहे नाहीये. मायनॉरिटी आणि खाजगी शाळांमध्ये आरक्षण आहे नाहीये. पण आज मी जे सांगत आलो, आजपर्यंत सांगत आलोय, सांगत राहणार की महाराष्ट्रामध्ये जे उद्योग निर्माण होत आहेत त्या उद्योगांमध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना आणि मराठी मुलींना 100% प्राधान्य तुम्ही दिलं पाहिजे. आरक्षणाचा विषयच येत नाही. जमीन आमची, पाणी आमचं, आमच्याकडे उद्योग करायला येत आहेत ही सर्व लोक. राज्य सरकारला गेल्या असेल नाही तर आत्ताच्या असेल, यांना सांगता येत नाहीये की तुम्हाला एका अटीवरती आम्ही तुम्हाला इथे तुमचा व्यवसाय उभा करायला देऊ, तुम्हाला पाणी देऊ, वीज देऊ, सगळ्या गोष्टी देऊ. अट एक, माझ्या महाराष्ट्रातली 100% मुलं ही तुम्ही तिथे कामावरती घेतली पाहिजेत. ही एक गोष्ट जर समजा राज्य सरकारने केली, आपल्याला आरक्षणाची आवश्यकताच भासणार नाहीये, गरजच नाहीये. माझी वडिलोपार्जित शेती जी आहे ती शेती नीट चालत नाहीये, त्यातनं मला पैसे मिळत नाहीयेत, मला काम पाहिजे, मला नोकरी पाहिजे. तो ग्रामीण महाराष्ट्रातला माझा बांधव, माझी भगिनी, ते म्हणतात मला मला त्या शहरातल्या मुलांसारखं राहायचंय, मला तिथे यायचंय, येऊ कसं? हा नुसता शिक्षण आणि नोकरीचा फक्त प्रश्न नसतो. हा आज त्याचं कुटुंब उभं राहतं, त्याचं लग्न होतं. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून त्याला शिक्षण हवं, त्याला नोकरी हवी, त्याला सगळ्या गोष्टी हव्या. आणि ही सगळी स्वप्न पाहत असताना मला तिथपर्यंत पोचता येत नाहीये हे माझ्या महाराष्ट्रातल्या जर समजा माझ्या बांधवांना आणि भगिनींना जर समजा वाटत असेल आणि त्याच्यातनं हा जर समजा राग निर्माण होणार असेल आणि या रागातनं जर समजा आरक्षणाचा विषय येणार असेल आणि या आरक्षणाचा फायदा जर समजा हे सगळे बाकीचे सगळे गधडे नेते घेणार असतील, उपयोग काय या ताकदीचा?
आज तिकडे तिकडे पटेलांचे मोर्चे निघाले, तिकडे काय गुजरांचे निघाले, अजून कोणाकोणाचे निघाले. काय झालं? काही नाही झालं पुढे. खरं तर महाराष्ट्रामध्ये एक मुखाने एक गोष्ट यायला पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आर्थिक निकषावरतीच आरक्षण याच्यापुढे तुम्ही दिलं गेलं पाहिजे. हीच गोष्ट जर समजा त्या सगळ्या मोर्चांमधनं आली तर मला असं वाटतं सगळा विषय पण बंद होईल. हा विषय आहे समान नागरी कायद्याचा. हा सगळ्यांना समान पद्धतीने बघितलं गेलं पाहिजे. मग तो कोण असेल, ब्राह्मण असेल, दलित असेल, तर कोणी असेल. या असल्या माझे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, माझी महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम बांधवांना भगिनींना विनंती आहे माझी, या नका चिखलात अडकू. प्रत्येकाच्या मनात काय पेटलंय मी समजू शकतो, प्रत्येकाच्या मनात काय आहे हे मला समजू शकतं. पण ते प्रत्येक गोष्ट जर समजा आपण जातीच्या वरती जर घासून पुसून पाहायला गेलो ना, आपण खोलात जाऊ, निश्चित खोलात जाऊ आपण.